नमस्कार. आज आपण इयत्ता दुसरी गणित विषयाचा हातच्याची वजाबाकी घटक अंतर्गत वजाबाकीसाठी दशक सुटा करू हा उपघटक प्रात्यक्षिकाद्वारे पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, काही नोटा येथे मी ठेवलेल्या आहेत. हा, चला योगिनी, ही पहिली संख्या वाच.
6 दशक 7 एकक.
7 एकक. म्हणजे 67. या 67 या संख्येमध्ये 6 दशक आहेत, 7 एकक आहेत. 29 या संख्येमध्ये श्रेयस किती दशक आहेत, किती एकक आहेत?
2 दशक 9 एकक.
व्हेरी गुड, 2 दशक 9 एकक. बघा आता खाली बस. 67 मधून 29 वजा करायचे. तुझ्या हातात चल. 67, 6 दशक दाखव मला.
1, 2, 3, 4, 5, 6.
6 दशक. तुझ्याकडे किती सुटे आहेत? 7 सुटे.
7.
दाखव दाखव दाखव, मोजून दाखव. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7.
बघा, ह्या मुलीकडे धनश्रीकडे 6 दशक आहेत, योगिनीकडे 7 एकक आहेत. 67 मधून आता 29 वजा करायचे, म्हणजे 6 दशकातून अगोदर 2 दशक कमी करूया आपण. 2 दशक कर कमी. 2 दशक दे इथं, याला दे, गणेशला दे 2 दशक. हा, याला दे, श्रेयसला 2 दशक. Very good. आता 9 एकक, 9 आहेत का सुट्टे द्यावं तुझ्याकडे? किती सुट्टे आहेत दे. किती आहेत? 7 एकक आहेत ना, दे 7. किती कमी पडले त्याला द्यायला आता? किती कमी मोजून घे रे तू. 29 आलेत का बघ तुझ्या? 9 एकक आलेत का बघ.
1, 2, 3, 4, 5, 6.
7. 9 आलेत का? किती कमी पडलेत?
2.
हा, म्हण 2 दे म्हणत.
2 दे.
आहेत का तुझ्याकडे 2 द्यायला? बघा, त्याच्याकडे काहीच नाही, सुटे संपले. मग आता हे काय करावं लागेल याला? हे 10चे दशक मोडावे लागतील आणि ह्याचे सुटे करावे लागतील. ह्याच्याकडून घे सुटे, दे त्याला 10चे नोट दे, एक सुटे द्या म्हणा त्याला. हा, सुटे द्या, दे, मोजून घे, 10च आहेत का बघ.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. Very good. मग आता किती द्यायचे तुला याला?
2.
दे, 2 देऊन टाक. हा, किती आले तुझ्याकडे? 2 दशक 9 एकक आले का? आता किती राहिले तुझ्याकडे? मोजवर किती दशक राहिले? 3 दशक. बोल ना, किती एकक? 3 दशक. आणि तुझ्यावर सुट्टे? मोठ्यान बोल.
3, 4, 4, 5, 11 बसला.
बघा, 67 वजा 29 आपण केले, 8 8 राहतात, 9 नाही. नीट बघत जरा. आता बघूया आपण तर सुटे कसे करायचे. आता बघा, 7 मधून 9 जात आहेत का? नाही जात. 7 ही संख्या लहान आहे, 9 मोठे. मग आता 7 मधून 9 जात नाहीत, मग आपण काय केलेलं आहे? दशकातला एक दशक इथं घेतला आणि पहिले 7 एकक जशाच तसे ठेवले 17. 6 मधला एक इथं घेतला, किती दशक राहिले रे? 5. 5. चला आता 9 पासून 17 पर्यंत मोजायचं आहे. मोजा, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. हे 5 आणि 3 8. आणि 2 पासून 5 पर्यंत मोजा, 3, 4, 5. किती बोट आले?
5.
3. उत्तर काय आलं? 38. बघा, तुझ्याकडे 3 दशक आणि 8 एकक आहेत का बघ, परत मोज, 8 आहेत का? 8 एकक.
1, 2, 3, 4, 5,
6, 7 आणि 8. बरोबर आहे. बघा, वजाबाकी किती आली रे? 38. म्हणजे 67 मधून 29 काढल्यानंतर किती राहतात? 38. हे आपण आता प्रात्यक्षिक रूपात पाहिलेलं आहे. समजली का वजाबाकी?
हो सर.
सुटे दाखव, त्या गटापासून दाखव सगळ्याकडे.